औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात मोठा राडा, दोन गटात दगडफेक, पोलीस जखमी. औरंगजेबाच्या कबरीविरोधात राज्यात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आता या विषयावरून नागपूरमध्ये सोमवारी दोन गटात हिंसक हाणामारी झालेली आहे. सायंकाळी नागपुरातील महाल परिसरात औरंगजेबाच्या कबरीवरून हे दोन्ही गट समोरासमोर आले. काही वेळातच दोन्ही गटांमध्ये दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत पोलीस जखमी झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि दोन्ही गटांनी केलेल्या दगडफेकीत अनेक वाहनांचे नुकसान झाले. मुख्यमंत्री devendrafadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शांततेचं आवाहन केलंय. दरम्यान पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेलं आहे. संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची सोमवारी तिथीनुसार जयंती होती. त्यामुळे नागपुरातील शिवाजी पुतळा चौकासमोर सकाळी शिवप्रेमींची गर्दी होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापुढे विश्व हिंदू परिषद, बजरंग दलातर्फे आंदोलन करण्यात आलं. औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली आणि यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर संध्याकाळी शिवाजी चौकात दोन गट यांच्यात वाद झाला. महल परिसर, चित्रा टॉकीज परिसरात दुसऱ्या गटाची लोकं बाहेरून आली. त्यांनी मोठ्या प्रमाणावर दगडफेक केली आणि पोलिसांनी ज्या लोकांनी दगडफेक केली त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे.
ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये वातावरण खराब झालेलं आहे, दंगल पेटविण्याचा प्रयत्न झालेला आहे, माझं स्पष्ट मत आहे की याला राज्य सरकार जबाबदार आहे. नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री नागपूरचे आहेत. दंगा इथं होतोय आणि पोलिसांना कोणत्या गोष्टी कळत नाही. परंतु मागच्या महिनाभरापासून या राज्यामधलं वातावरण खराब करून हिंदू मुसलमान असे भांडण लावून दंगली घडवून स्वतःची पोळी भाजवण्याचं षडयंत्र राज्य सरकारने करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. ज्याच्यातून हिंदूंचं जनजीवनही खराब व्हायचं, मुस्लिमांचं जनजीवन खराब करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची असा उद्देश हा दिसतोय. आणि म्हणून ह्या दंगली घडवण्यास पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार आहे. या जबाबदारीतून राज्य सरकारला बाजूला हटता येणार नाही. याच्यातून हिंदूंनाही त्रास होणार, मुस्लिमांनाही त्रास होणार, परंतु राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या ज्या काही अंगीकृत संघटना आहेत त्या अशा पद्धतीने या राज्याचं वातावरण खराब करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.